चला तर मग आता आपण आपला दुसरा व्हिडिओ वाक्यप्रचाराचा पाहणार आहोत. याआधी वाक्यप्रचार आपण 75 बघितलेत, आता 76वा वाक्यप्रचार पाहतोय. तोंड देणे म्हणजे प्रतिकार करणे. एखाद्या संकटाला आपण तोंड देतो. आपण म्हणतो की मी त्या संकटाला तोंड दिलं, म्हणजे तोंड देणे म्हणजे काय करणे? प्रतिकार करणे. तोंडाचे पाणी पळणे म्हणजे काय? तोंडाचे पाणी पळणे म्हणजे धीर सुटणे. खूप मोठं संकट पाहून माझ्या तर तोंडचं पाणीच पळालं असं म्हणतात, म्हणजे तोंडाचे पाणी पळणे. पुढं तोंड घालणे, मध्ये मध्ये बोलणे. आई म्हणत असते का नाही, खूप बडबड करायला लागल्यावरती शिकवताना, हां, मध्ये मध्ये तोंड घालू नको का. तोंड घालणे मध्ये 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 डिस्टर्ब करणे, तोंड घालणे, मध्ये मध्ये बोलणे. पुढं तोंड सांभाळणे, जपून बोलणे. पाहुणे आले की तोंड सांभाळून बोल ग, आई सांगते, नाही की नाही? म्हणजे तोंड सांभाळणे म्हणजे जपून बोलणे. तोंड सुख घेणे, वाटेल तसे बोलणे. आईनं आमची चूक झाली होती, बशी फुटली, आईनं चांगलंच तोंड सुख घेतलं, म्हणजे काय? बशी फुटली, काय केलं तुम्ही? नुकसान केलं. मग आई वाटेल तशी बोलली. तोंड सुख घेणे म्हणजे वाटेल तसे बोलणे. तोंडात बोटे घालणे, आश्चर्यचकित होणे. कधी आश्चर्य वाटतं आपल्याला? एखादी खूप आनंदाची गोष्ट असेल किंवा एकदम चमत्कारिक गोष्ट वाटेल तेव्हा तोंडात बोटे घालणे म्हणजे अगदीच आश्चर्यचकित वाटणे. काय सांगू शकतो आपण आश्चर्यचकित वाटणेला? तिचा नवीन ड्रेस पाहून मी तर तोंडातच बोट घातलं. त्यानंतर तोंडाला पाणी सुटणे, लोभ उत्पन्न होणे. नवीन पुस्तक पाहून माझ्या किंवा तोंडाला पाणी सुटणे हे खाण्याच्या पदार्थावर जास्त म्हणजे हे लागू होतं बरं का. तोंडाला पाणी सुटणे म्हणजे लोभ उत्पन्न होणे. त्यानं डब्यात पनीरची भाजी आणली होती, माझ्या तर तोंडाला पाणीच सुटलं, आहे की नाही? पुढं तोंड काळे करणे, कायमचे निघून गेणे, निघून जाणे म्हणजे तोंड काळे करणे. घरात रागारागानं त्यानं तोंड काळं केलं असं म्हणतात, म्हणजे काय, तो निघून गेला. तोंडात शेल घालणे म्हणजे निंदा करणे. कुणी त्यानं तोंडात शेण घातलं असं म्हणतात बघ. समाजामध्ये वावरत असताना अनेक कुटुंबामध्ये काहीतरी असं चुकीचं एखादं कृत्य केलेलं असतं, मग ते म्हणतात की आमच्या कुटुंबाचं नाव घालवलं, मग काय वापरतात तिथं? तोंडात शेण घातले असं म्हणतात. तोंडाला तोंड देणे म्हणजे भांडणे. शेजाऱ्या शेजाऱ्यांची सारखी भांडणं होतात त्यावेळी हे वापरलं जातं. तोंडाला तोंड देणे म्हणजे भांडणं होणे. पुढं तोंड फिरवणे.
काकांनी आमच्या घरापासून तोंडच फिरवले म्हणजे नाराज आहेत आमच्यावर, म्हणून नाराजी व्यक्त करणे, तोंड फिरवणे, अजिबात न आपल्याशी संबंध ठेवणे. थोबाड रंगवणे, थोबाडीत मारणे. मॅडमनी आमची भांडणं पाहून आमच्या दोघांची पण थोबाडं रंगवली म्हणजे काय? दोघांना पण मारलं, दोघांना पण मारलं म्हणजे तोंड थोबाड रंगविणे. पुढं थंडा फराळ करणे, उपाशी राहणे. काल कैद्यांचा थंडा फराळ होता म्हणजे उपाशीच ठेवलं होतं त्यांना कैद्यांना. दात धरणे, द्वेष करणे म्हणजे एखाद्याच्याबद्दल मनामध्ये द्वेष असणं, तिच्याबद्दल मी माझ्या मनामध्ये एखाद्याच्याबद्दल वाईट असेल किंवा द्वेष असेल किंवा त्याच्याबद्दल चांगलं मत नसेल तर आपण म्हणतो त्याला दात धरणे. पुढे दाताच्या कण्या करणे. अगं किती ग वेळा तुला मी माझ्या दाताच्या कण्या झाल्या की, म्हणजे काय? दाताच्या कण्या होणे म्हणजे वारंवार विनंती करणे, म्हणजे खूप वेळा सांगणे की हे काम कर, हे काम कर, हे काम कर, तरी पण नुसतंच ऐकून घेतो आपण. मग त्यावेळी एखाद्या सहज म्हणून जातं की अगं माझ्या दाताच्या कण्या झाल्या तरी तू माझं काम ऐकत नाहीयेस. पुढं दाती तृण धरणे म्हणजे शरण जाणे. दाती तृण धरणे, शरण जाणे. पोलिसांना चोर दाती तृण त्यांनी धरले म्हणजे काय? शरण गेले. दिवस पालटणे, चांगले दिवस येणे. दिवस पालटणे म्हणजे तो पोलिसामध्ये नोकरीला लागला आणि त्यांचे कुटुंबाचे दिवसच पालटले, आहे की नाही? म्हणजे दिवस पालटणे म्हणजे चांगले दिवस येणे. दवंडी पिटणे म्हणजे जाहीर करणे. शहरामध्ये पाणी येणार नाही म्हणून आज दवंडी पिटली आहे. 15 ऑगस्टला ग्रामसभा आहे, दवंडी पिटली आहे म्हणजे सगळ्यांना जाहीर करून सांगून देणे सूचना. दिवस फिरणे, वाईट दिवस येणे. त्याची नोकरी गेली, त्यांच्या कुटुंबाचे दिवसच फिरले, बरोबर आहे का? दिवस फिरणे म्हणजे वाईट दिवस येणे. धाबे दणाणणे, भीतीने घाबरून जाणे. भीतीने घाबरून जाणे म्हणजे काय? धाबे दणाणणे म्हणजे खूप घाबरणे. घरात चोर चालले शिरलेले पाहून माझे तर धाबे दणाणले, किंवा दरोडा पडलेला पाहून माझे तर धाबे दणाणले. धडकी बसणे, खूप भीती वाटणे. माझ्या शेजारचा मुलगा पाण्यात पडला तो पाहून मला धडकीच भरली, बरोबर आहे का? किंवा ॲक्सिडेंट बघतो आपण तेव्हा भीती वाटते मनात, धडकी भरणे. धारातीर्थी पडणे म्हणजे लढाईत मरण पावणे. कारगिल युद्धामध्ये अनेक जवान धारातीर्थी पडले म्हणजे खूप जवान मरण पावले. धूम ठोकणे, पळून जाणे. चोरांना पोलिसांची म्हणजे पोलीस येणार हे चोरांना कळले तेव्हा चोरांनी धूम ठोकली. काय केलं? पळून गेले. पुढं धूळ चारणे, पूर्ण पराभव करणे. सैनिकांनी शत्रूला धूळ चारली. धूळ चारली म्हणजे काय? त्यांना त्यांचा पूर्ण पराभव केला. पुढं नाक कापणे, अपमान करणे. नाक कापणे, अपमान करणे. एखाद्या मुलाला मार्क कमी पडलेले असतात तेव्हा वडील म्हणतात, तू माझं पाक नाक कापलंस, म्हणजे काय, काहीच ठेवलं नाही माझं. म्हणजे जरा तरी चांगले मार्क पडायला पाहिजे होते, फारच वाईट मार्क पडलेत किंवा नापासच झाला तर आपण काय म्हणतो, माझा अपमानच केलायस तू, माझं नाक कापलंय तू, असं म्हटलं जातं. नाक घासणे, शरण जाणे. चोर पोलिसांच्या पुढे नाक घासत होते म्हणजे शरण गेले. पुढं नाक मुरडणे, नापसंती दाखवणे. म्हणजे बाई माझी मैत्रीण आलेली पाहून मी नाकच मुरडलं, म्हणजे मला नाही आवडलं बाई ती माझ्या घरी आलेली. अशा असतात मैत्रिणी कधी कधी आपल्या घरी येऊ नये असं त्यांनी वाटतच. नाकी नऊ येणे, त्रासून जाणे. लहान बाळ घरात इतकं त्रास देत असतं तेव्हा माई म्हणते, बाई या बाळानं तर मला नाकी नऊ आणले, ह्या पोरांनी तर मला नाकी नऊ आणले उन्हाळ्यात सुट्टीत, म्हणजे काय खूप त्रास देतात. पुढं नांगी टाकणे, घाबरून जाणे. पोलिसांच्या पुढं चोरांनी नांगी टाकली, मॅडमच्या पुढं मुलांनी नांगी टाकली, घाबरून गेली पोरं, आहे की नाही. पुढं नाव मिळवणे, कीर्ती मिळवणे. एखादा मुलगा परीक्षेत यशस्वी झाला तर आपण म्हणतो नाव मिळवलं बरं का, त्यानं कुटुंबाचं नाव केलं बरं का. म्हणजे काय, नाव मिळवलं म्हणजे कीर्ती निर्माण केली, स्वतःचं मिळवलं, नाव मिळवलं त्यांनी. पुढं निपचिप पडणे म्हणजे हालचाल न करता पडून राहणे. माझी नवीन मांजर 2 दिवस झालं नुसती निपचिप पडूनच आहे, है की नाही. नवीन एखादा प्राणी आल्यानंतर घरामध्ये वगैरे असं निपचिप पडून राहतो तो, निपचिप पडून हालचाल न करता थांबणे. पाठ थोपटणे, शाबासकी देणे. सगळी गणितं बरोबर आली, मॅडमनी माझी पाठ थोपटली. आमचा रणू नेहमी सांगत असतो, आज माझी पाठ थोपटली मॅडमनी, असं. पाठ पुरवणे, सारखे मागे लागणे. अभ्यास करत नाहीत म्हणून आई मुलांच्या सारखी पाठपुरावा करत असते, म्हणजे काय, सारखं मागे लागत असते. पाठपुरावा करणे, पाठ पुरवणे किंवा पाठ पुरवणे. पुढं पाठबळ असणे, आधार असणे. मुलीला आईचं तर पाठबळ आहे किंवा मुलीला वडिलांचं पाठबळ आहे, म्हणजे आधार आहे. पुढं चला पुढचा बघूयात आपण.
काय? पाचावर धारण बसणे, भीतीने गाळून उडणे किंवा गोंधळून जाणे. पाचावर धारण बसणे पोलिसांना बघून म्हणू शकतो आपण, किंवा मुलं भीतीने गोंधळून जाणे. एखाद्या वेळी एकदमच रस्त्याने जाताना कुत्रं वगैरे एकदम दिसलं, जवळ आलं तर पाचावर धारण बसली बाई माझं तेवढं मोठं कुत्रं बघून, म्हणजे काय भीती वाटते एकदम अचानक. पाचावर धारण बसले म्हणजे भीतीने गोंधळून जाणे. पाय काढणे, निघून जाणे. माझ्या मैत्रिणींनी पाय काढला म्हणजे काय? पाय काढणे म्हणजे काय? पाय मोडून टाकायचं का? नाही. पाय काढणे म्हणजे निघून जाणे. निघून जाणे म्हणजे तिथून निघून जाणे. पुढं पाय धरणे, शरण जाणे, माफी मागणे. केलेल्या चुकीबद्दल मी रमेशचे पाय धरले. असं असं दुसऱ्याच्याबद्दल सुद्धा वाक्य, शक्यतोवर दुसऱ्याच्याबद्दल आपण वाक्य सांगायचं. आता तुम्हाला समजावं म्हणून मी तुमच्यासाठी असणारे जे वाक्य आहेत ना ते मी वापरते. हां, पोटात पुढं असेल पोटात दुखणे नाही, सॉरी, हे पायात पाय अडकवणे. माझ्या मित्रानं माझ्या पायात पाय अडकवलाय म्हणजे काय? पायात पाय अडकविणे म्हणजे अडथळा आणणे. एखादा मित्र आपल्याला शत्रूसारखा वागायला लागतो कधी कधी. आपण पुढं चाललो आहे बघितल्यानंतर किंवा आपल्याला सगळं येतं आहे म्हटल्यानंतर तो मुद्दाम हे नाही आहे उत्तर त्याचं, तेच आहे तेच आहे असं करते मग, आहे की नाही? म्हणजे पायात पाय घालणे म्हणजे काय शब्दशः अर्थ नाही, तर काय त्याचा अर्थ आहे? अडथळा आणणे. पुन्हा पोटात दुखणे, मत्सर असणे, हे तसंच मत्सरचे बरेच आहेत बघा. काय करायचं? मत्सर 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 असणे असा अर्थ असणारे एकत्र करू शकतो आपण. शिवाय पायावरती असणारे एकत्र करू शकतो, चेहऱ्यावरती असणारे एकत्र करू शकतो. असे गट करूया आपण आणि मग आपण त्याचं काय करूया, गट केल्यानंतर पाठांतर घेऊ शकतो. पुढं पोटात दुखणे, मत्सर करणे. माझा नवा ड्रेस पाहून तिच्या तर पोटातच दुखायला लागलं, बरोबर आहे का? किंवा पाठ फिरवणे, दुर्लक्ष करणे, ते झालेले. पोटात कावळे कोकळणे म्हणजे कोकलणे म्हणजे भूक लागणे, खूप भूक लागणे. लग्नच लागे ना आमच्या तर पोटात कावळे कोकलायला लागले म्हणतो आपण, है की नाही? लग्नच लागे ना लवकर, खूप भूक लागली होती, किंवा इतक्या पंक्ती बसल्या होत्या की माझ्या तर पोटात नुसते कावळे कावकाव करत होते. पुढं पारा चढणे, संताप होणे. मुलांनी अभ्यासच आणलेला नाही पाहून मॅडमचा पारा चढला. पुढं पोपटपंची करणे, अर्थ न समजता पाठ करणे. आत्ता वाक्यप्रचाराचा अर्थ सांगितलाय मी, लक्षातच नाही राहिला, पण मॅडमनी पाठ करून आणायला लावला, तर तुम्ही पोपटपंची करणार आहात, मला माहिती आहे. एवढे अर्थ सांगितले पण जर अर्थच लक्षात राहिले नाहीत तर काय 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 वेळा मग म्हणतो कुठं अर्थ लक्षात ठेवता बाबा, चला आपलं नुसतं पाठ करा. त्याला त्या पाठ करण्याला अर्थ नाही, उपयोग नाही. तर त्या ठिकाणी आपण काय करायचं, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. पण इथं वाक्यप्रचार लागू होतोय तुम्हाला, काय? पोपटपंची करणे. पुढे फितूर होणे, शत्रूला सामील होणे. इतिहासामध्ये आहे ते 2-3 वेळा शब्द वापरले, तो फितूर झाला. पुढं फडशा पाडणे, खाऊन टाकणे. आईनं मिठाई आणली, आता गणपतीचे दिवस चालू आहेत, घरी मिठाई आणली, आम्ही 10च मिनिटात फडशा पाडला, सगळं खाऊनच टाकलो. बोटे मोडणे, तिरस्कार करणे. तिनं किती पण मोठं मोडू दे, मी चांगलाच अभ्यास करणार. म्हणजे काय, तिला किती पण तिरस्कार वाटू दे, मी चांगलंच वागणार. बोबडी वळणे, घाबरून बोलता न येणे म्हणजे बोबडी वळणे. म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला आता आपल्या वर्गात एखादा पहिलीतला मुलगा आला आणि खूप मॅडम ओरडायला लागल्या समजा त्याच्यावरती, येतच नाही तुला काही, मग त्यावेळी त्या मुलगा इतकं घाबरतं की त्याचं बोबडीच वळते, भीतीमुळं बोलता येत नाही. बोटावर खेळविणे, इच्छेप्रमाणे दुसऱ्याला वागायला लावणे. म्हणजे एखादा मित्र असतो असा की तो दुसऱ्या मित्र ऐकतोय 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 म्हणून त्याला बोटावरच खेळवायला लागतो. म्हणजे काय, सगळं त्याचंच ऐकायला लागतं आपल्याला. एखाद्या टीममध्ये एखादा डॉन असतो, एखादी टीम केली, मग आपल्याला वाटतं की त्याचं सगळं त्याचं तेच पोरगं आम्हाला बोटावर मॅडम नाचवतंय, म्हणजे काय करतं, त्याचंच सगळं ऐकायला लागतं आणि तोच ऐकवायला लावतो. म्हणजे त्याचं शक्ती म्हणा, युक्ती म्हणा किंवा सगळ्याच्यामुळं आपल्याला त्याचंच ऐकायला लागतं. त्यावेळी आपण हे शब्द वापरतो. बस्तान बसणे, स्थिर होणे. त्यांचं नवीन बिऱ्हाड आता त्यांचं बस्तान बसलं बरं का, म्हणजे काय, स्थिर स्थावर झाले. बुचकळ्यात पडणे, गोंधळून जाणे. बुचकळ्यात पडणे, नवीन शाळा पाहून मुलं कधी कधी बुचकळ्यात पडतात, म्हणजे गोंधळून जातात. भान हरपणे, सॉरी कुठे गेलं, हां, भांडावून सोडणे म्हणजे त्रासून सोडणे, त्रासून गेले. नवीन नवीन मुलं बघून मॅडम भांडावून गेल्या, मुलंच ऐकनात, समजा हायस्कूलची मोठी मोठी मुलं आहेत, भांडावून जाणे म्हणजे त्रासून गेल्या मॅडम. भान हरपणे, गुंगून जाणे किंवा तल्लीन होणे. इतकं सुंदर गाणं चाललं होतं की माझं भानच हरपलं. ठीक आहे. भीतीने थरथर कापणे, हे माहिती आहे तुम्हाला. गणिताच्या मॅडमनी पेपर उत्तरं सांगायला, पेपरचे मार्क सांगायला सुरुवात केली तेव्हा मी भीतीने थरथर कापू लागलो. असं वाटलं की मार्क किती पडले तर किती नाही काय माहिती. किंवा पप्पांनी मारायला मला सुरुवात केली की मी भीतीने थरथर कापू लागलो. पुढं माशी शिंकणे, कामात अडथळा येणं. काय बाई माझे माशी शिंकती सारखी, कामच पूर्ण होत नाही आपलं. त्यावेळी आपण म्हणतो माशी शिंकती बाई सारखी काहीतरी, कामच होत नाही. एखादं आपण हातात काम घेतलं समजा, ते पूर्ण न होणे. पुढं मूग गिळून बसणे, गप बसणे म्हणजे काय, काय रे नुसता मूग गिळून बसलायस म्हणजे काय? गप्प बसलायस, उत्तरच येईना ना. मग ती पोरगा आपलं किंवा एखादी गुन्हा केलेला आहे सांगत नसेल तर आपण म्हणतो काय रे नुसता मूग गिळून बसलाय, सांग की खरं काय झालं ते, ठीक आहे नाही? मूग गिळून बसणे. पुन्हा मेता कुटीला येणे, खूप मैत्री जमणे, सॉरी मेतकूट जमणे. मेतकूट जमणे म्हणजे खूप मैत्री जमणे. मेतकूट म्हणजे काय? एक खाण्याचा पदार्थ आहे, वेगवेगळ्या डाळी मिक्स करून करतात. मेतकूट म्हणजे एकत्र केलेलं असतं. मग याच्यामध्ये काय सांगितलं? मेतकूट जमणे म्हणजे खूप मैत्री, दोघांची चांगलंच मेतकूट जुळले बरं का, म्हणजे एकत्र आले चांगले. मांडीवर घेणे, दत्तक घेणे. कालच त्यांनी मुलगा मांडीवर घेतलाय म्हणजे काय घेतलाय? दत्तक घेतलाय. पुढं मुठीत असणे, ताब्यात असणे. आईनं सगळं घरच मुठीत ठेवलंय म्हणतात का नाही, म्हणजे काय केलंय? ताब्यात ठेवलं. पुढं मरणाला मिठी मारणे, स्वतः मरण पत्करणे. अनेक लोक अशी मरणाला मिठी मारतात म्हणजे काय करतात ते? स्वतःचं जीवन संपवून टाकतात, स्वतःचं स्वतः मरण स्वीकारतात. माशा मारणे, रिकामा बसणे. वर्गात माशा मारत बसू नका, अभ्यास करा म्हणजे काय? म्हणजे नुसत्या बसू नका, रिकामं बसू नका. पुढं मात करणे, विजय मिळवणे. शिवाजी महाराजांनी औरंगजेबावरती मात केली किंवा विजय मिळवला असा अर्थ. मुहूर्तमेढ रोवणे, शुभ कार्याचा आरंभ करणे. नवीन हॉटेलचं मुहूर्तमेढ झाली बरं का, म्हणजे काय? नवीन हॉटेलची सुरुवात झाली. पुढं राम नसणे, अर्थ नसणे. एखाद्या गोष्टीमध्ये रामच नाही बाई, मला या अभ्यासक्रम शिकवताना माझ्या रामच नाही म्हणजे काय? एखादा आपल्याला नको असलेल्या साईडला आपण गेलो, आपण समजा आपल्याला गणित आवडतं ना, आपण दुसऱ्याच कुठेतरी विषयामध्ये ॲडमिशन घेतलं तर आपल्याला तो विषय आवडत नाही, मग आपण म्हणतो मला त्या विषयातच बाई राम नाही, म्हणजे काय? आवडतच नाही विषय तो. रंग नसणे, रंग दिसणे म्हणजे रंग दिसणे, संभव असणे. रंग दिसतात बरं का तिचे, असं वाटतंय की ती करेल बरं का, पासच होईल असं वाटतंय बरं का, म्हणजे संभव आहे, शक्य आहे की ती पास होऊ शकते. रंगात येणे, मजा येणे. काल कार्टून बघताना आम्ही लय रंगात आलो, आहे की नाही? रंगात येणे म्हणजे खूप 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 काय वाटणे? मजा वाटणे. रक्त आटणे, कष्ट करणे. शेतकऱ्यांनी शेतात रक्त आटवलंय. रक्ताचं पाणी करणे, तसंच सांगू शकतो आपण. 12वीच्या पेपरला मार्क पडावेत म्हणून विद्यार्थ्यांनी पाक रक्ताचं पाणी केलं.
लालूच दाखवणे, मोहात पाडणे. मॅडमनी सगळी गणितं बरोबर येण्यासाठी म्हणून मुलांना चॉकलेटचं लालूच दाखवली. दाखवते का नाही मी कधी कधी? तीच लालूच दाखवणे. लष्कराच्या भाकरी भाजणे, नको ती कामं करत बसणे, नको ती कामे करणे. असं कधी कधी बघा काहीतरी उगाच आपली वेगळीच कामं सांगितली जातात. शिकवायच्या ऐवजी एखादं दुसरंच काहीतरी काम सांगितलं मला तर मी म्हणणार बाई उगाचच लष्कराच्या भाकऱ्या भाजायच्यात ह्या, हां बिनकामीच हे काम करत बसायचे, पोरांना शिकवायचं राहिलं बाजूला, आहे की नाही? तसं आई पण म्हणत असते खरी. वाळीत टाकणे, बहिष्कार टाकणे म्हणजे काय? वाळीत टाकून दिलं म्हणजे एखाद्या माणसाला बाजूला काढतात सगळ्यातनं, त्याला म्हणायचं वाळीत टाकणे. वचपा काढणे, भरपाई करणे. काल मराठीत पेपरात तुला 20 पैकी 20 पडले ना, आज वचपाच काढतो आणि त्याच्या पेपरात 20 पैकी 20 मार्क पाडतो. वचपा काढणे, भरपाई करणे. विडा उचलणे, प्रतिज्ञा करणे. दहावीच्या पेपरमध्ये मी 90% पाडणार, विडा उचललाय. किंवा शिवाजी महाराजांचा वध करण्याचा अफजल खानाने विडा उचलला. काही करू शकता. विरजण पडणे, निरुत्साही होणे. पाऊस आला, आम्हाला खरं तर खेळ खेळायचा होता पण आमच्या आनंदावर विरजण पडलं, पावसामध्ये आता काही खेळता येणार नाही. शोभा करणे, वाभाडे काढणे. एवढ्या पाहुण्यांमध्ये माझी तिने शोभाच काढली, काहीतरी आपलं बोलले, अपमान केला. पुढं शोभा करणे, पुढं नाचक्की होणे, पुढं समाचार घेणे, खोड मोडणे. मॅडमनी चांगला त्याचा समाचार घेतलाय बरं का काल. सारखा चोरी करत होता, मॅडमनी त्याला रंगेहात पकडला आणि त्याचा समाचार घेतला, म्हणजे काय, त्याची खोड मोडली. पुढं सुसाट पळणे, जोरात पडणे. मुलं स्पर्धेमध्ये सुसाट पळत होती. सुळसुळाट होणे, त्रासदायक होणे. चोरांचा खूप सुळसुळाट झालाय बरं का. पुढं साखर पेरणे, गोड गोड बोलणे. काल मॅडमनी त्यांची कामं करून घ्यायची होती म्हणून साखर पेरली बरं का, आणि मॅडमनी आमच्याकडनं काम करून घेतलं, नाही की नाही. <laughs> पुढं सोने होणे, चांगले होणे. चांगलं खूप परिश्रम केल्यामुळं सोनं झालं तिच्या आयुष्याचं, नोकरी लागली तिला. पुढं सार्थकी लागणे, योग्य उपाय होणे. सार्थकी लागणे पण तसाच आहे. हस्तगत करणे, ताब्यात घेणे. काय म्हणू शकतो आपण, पोलिसांनी बरेच सोने विमानतळावरून हस्तगत केले म्हणजे मिळवलं. हाडाची काडे करणे, खूप कष्ट करणे. मेंढपाळ लोक हाडाची काडं करून प्रपंचा करतात, बरोबर आहे का. पुढं हातखंडा असणं, तरबेज असणे. तो या कामामध्ये फार हातखंडा आहे बरं का त्या माणसाचा. चित्रकार असेल त्याला पण म्हणतात हा त्याचा हातखंडा आहे. किंवा चोरी करणार चोर जरी असेल, कुलूप तोडण्यात त्याचा हातखंडा आहे, म्हणजे काय, त्याच्यासारखा तरबेज कुणी नाही. हात चोळणे, मनात चरफडणे. हात चोळत बसला तो, त्याला काही संधी मिळाली नाही.
म्हणजे मनात त्याचं हे झालं, मनाप्रमाणे घडलं नाही. हात टेकणे, नाईलाज होणे. एखाद्या गोष्टीच्या समस्येच्या पुढं आपण हात टेकून देतो, शेवटी म्हणजे जाऊ दे बाई, करू नकोच. हात दाबणे, लाच घेणे. त्यानं पोलिसांना पण पोलिसांचा पण हात दाबायचा प्रयत्न केला होता, म्हणजे काय, त्यांना लाच देण्याचा प्रयत्न केला होता. हात दाखवणे, मॅडमनी त्याला हात दाखवला म्हणजे मार किंवा शिक्षा देणे. पुढं हातपाय गळणे, निराश होणे. हातपाय गळणे म्हणजे निराश होणे. एखाद्या गोष्टीवरती आपण म्हणतो की आता काय काय बाई, केवढं मोठं संकट आलंय, माझे हातपाय गळून गेले, आहे की नाही. हातावर तुरी देणे, डोळ्यात देखत निसटून जाणे. औरंगजेबांच्या हातावरती तुरी दिली आहे, फार वाक्य प्रसिद्ध आहे, है की नाही. पुढं डोळ्यात देखत ते निसटून गेले. हेळसांड करणे, दुर्लक्षणे. आई कधीच बाळाची हेळसांड करत नाही, म्हणजे आई कधीही बाळाला दुर्लक्षित करत नाही. हाय खाणे, धास्ती घेणे. तरुण मुलगा गेला, त्यांनी हाय खाल्ली, धास्तीच घेतली त्या गोष्टीची. पुढं हमरी तुमरीवर येणे, भांडणाला सुरुवात करणे. माझ्या दादाची त्यांच्या मित्राबरोबर हमरी तुमरी झाली म्हणजे काय, भांडणं झाली. अशा पद्धतीनं आपण जवळजवळ 171 एवढे आज आपण वाक्यप्रचार अर्थासह पाहिलेले आहेत.